बघा, दोन नळांनी एक टप अनुक्रमे नव्वद मिनिटात आणि पंचेचाळीस मिनिटात भरू शकतो, तर एक नाला तो टप साठ मिनिटात रिकामा करू शकतो. जर नाल्यासह दोन्ही नळ एकाच वेळी तीस मिनिटं चालू ठेवले आणि नंतर तो नाला बंद केला तर तो टब भरायला लागणारा वेळ किती? प्रश्न दर्शनी अवघड वाटत असला जरी तरी अगदी सोपा आहे. बघा, मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, इथं लिहितो नळ पहिला, ओके, इथं लिहितो हा नळ दुसरा, इथं लिहू हा नाला. हा काय करायचं काम करतो? रिकामं करण्याचं काम करतो. तो टब रिकामं करण्याचं कार्य हा नाला करतो आणि हे दोन नळ टब भरण्याचं काम करतात. ओके, ही त्यांची कार्य लक्षात ठेवा. ओके, बघा आता आता लेकरांनो काय करायचं, कार्यक्षमता इथं आपल्याला मांडायची, त्यांची कार्यक्षमता. कार्यक्षमता गणित तुमच्या लक्षात नसेल आलं, पुन्हा एकदा वाचतो, लक्षात घ्या. दोन नळांनी एक टब आहे, अनुक्रमे नव्वद मिनिटात आणि पंचेचाळीस मिनिटात भर भरतो किंवा भरू शकतो. तर एक नाला, हा जो नाला आहे तोच टब अर्थात भरलेला टब साठ मिनिटात रिकामा करतो किंवा करू शकतो. जर नाल्यासह दोन्ही नळ एकाच वेळी तीस मिनिटं चालू ठेवले, या नाल्यासह अर्थात हे तिन्ही नळच आहेत असं गृहीत धरू, एकाच वेळी तिन्ही नळ नाल्यासह, गणित म्हणते नाल्यासह दोन्ही नळ एकाच वेळी तीस मिनिटं चालू ठेवले आणि नंतर तो नाला जो टब रिकामं करण्याचं कार्य करतो बंद जर केला तर मुख्य प्रश्न विचारला टब भरायला लागणारा वेळ किती. आता त्यांची कार्यक्षमता हे त्या नळ आणि नाल्यांचं नाव. ओके, आता त्यांची कार्यक्षमता मांडायची आपल्याला कशी, बघा दोन नळांनी एक टब अनुक्रमे नव्वद आणि पंचेचाळीस मिनिटात भरतो. मग इथल्याच पहिला नळ अर्थात नव्वद मिनिटात टब भरतो आणि दुसरा पंचेचाळीस मिनिटात टब भरतो आणि हा नाला तोच भरलेला टब साठ मिनिटात रिकामा करतो. दोन नळाचं टब भरण्याचं कार्य अनुक्रमे नव्वद पंचेचाळीस मिनिट आणि हा पर्टिक्युलर नाल्याचं कार्य टब रिकामा करण्याचं साठ मिनिटं. ओके, आता पुढं गणित काय म्हणते, जर नाल्यासह दोन्ही नळ एकाच वेळी तीस मिनिटं चालू ठेवले आणि नंतर तो नाला बंद केला तर टप भरायला लागणारा वेळ. आता काय करायचं लेकरांनो, तीस मिनिटाची कार्यक्षमता इथं लिहितो, तीस मिनिटांचं कार्य कोणाचं, दोन्ही नळाचं टप भरण्याचं आणि नाल्याचं सुद्धा तीस मिनिटाचं कार्य टप रिकामा करण्याचं. बघा ते काढत असताना काय करायचं, हा पहिला नळ टप नव्वद मिनिटात भरतो, मग त्याचं तीस मिनिटाचं कार्य किती, अंशस्थानी तीस, छेदस्थानी नव्वद मांडा. इथं एकक मिनिट, इथं एकक सुद्धा मिनिट आहे. आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो, तीन एक तीन, तीन तीन नऊ. अर्थात पहिला नळ तीस मिनिटात एक छेद तीन एवढं टप भरण्याचं कार्य करतो. ठीक आहे सर, हे समजलं. आता बघा दुसरा नळ तीस मिनिटात टप भरण्याचं कार्य किती करल. दुसरा नळ मात्र पंचेचाळीस मिनिटामध्ये टप भरतो, छेदस्थानी पंचेचाळीस, अंशस्थानी तीस का, तर मग तो दुसरा नळ तीस मिनिटात टप भरण्याचं कार्य किती करेल. एकक सारखंच आहे मिनिट, संक्षिप्त रूप देऊ शकतो आपण, पंधरा दोन्ही तीस, पंधरा तिरी पंचेचाळीस. अर्थात दुसरा नळ तीस मिनिटात टप दोन तृतीयांश एवढा भरतो. हे त्या दोन्ही नळाचं टप भरण्याचं तीस मिनिटाचं कार्य आम्हाला कळालं सर. आता हा नाला तीस मिनिटात टप रिकामं करण्याचं कार्य किती करतो सर? छेदस्थानी साठ, अंशस्थानी तीस, एकक सारखा आहे. बघा तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, अर्थात एक छेद दोन. एकंदरीत असं म्हणायला हरकत नाही, अर्धा टप तीस मिनिटात नाला रिकामा करतो. तीस मिनिटाचं हे प्रत्येकाचं कार्य आपण मांडलं. आता काय करायचं सर, बघा आता आता इथं लिहितो मी तीस मिनिटाचं, तीस मिनिटाचं दोन्ही नळाचं, दोन्ही नळांचं टप भरण्याचं कार्य. ओके, आपण एकत्रित करू. लक्षात घ्या, करायचं काय, हे दोन अपूर्णांक इथं मांडायचे सर, एक छेद तीन आणि अधिक स्वरूपात दोन छेद तीन. इथं छेद समान आहे, तीन छेदस्थानी लिहा, एक अधिक दोन अंशस्थानी लिहा, बरोबर आहे. आता छेदस्थानी तीन आणि अंशस्थानी असलेल्या एक आणि दोनची बेरीज तीन छेद तीन. याला जर तुम्ही लेकरांनो भाग दिला तर याचं उत्तर एक. अर्थात हे दोन्ही नळ तीस मिनिटात टप पूर्ण भरतात.
तीनशे तीन भाग दिला तर एक उत्तर येते. अर्थात हा जो एक टप आहे हे दोन्ही नळ त्यांच्या कार्यक्षमतेनुसार तीस मिनिटात पूर्ण भरतात. दोन्ही नळाचं तीस मिनिटाचं कार्य तीनशे तीन आहे हे आम्हाला कळालं. वाटल्यास लिहितो, दोन्ही नळाचं दोन्ही नळाचं तीस मिनिटाचं टप भरण्याचं कार्य बराबर तीन छेद तीन. ओके, आता या तीनशे तीन मधून हा नाला सुद्धा तीस मिनिटं सुरूच आहे. हे दोन नळ जर टप भरा भरा लागलेत, भरण्याचं कार्य करा लागलेत, तर तो नाला त्यांनी भरलेला टप रिकामं करण्याचं कार्य करत आहे. म्हणून या आलेल्या तीनशे तीन मधून हे एक छेद दोन वजा करायचे. सर लक्ष द्या, तीन छेद तीन मधून हे एक छेद दोन वजा करा. इथं अपूर्णांक आणि अपूर्णांकाची वजाबाकी करायची. छेद विषम आहे, छेद समान नसताना अपूर्णांकाची वजाबाकी कशी करतात, तर छेद समान करून बघा. आता या छेदाने या अंशाला गुणा, बेतिरी सहा सर वजा या छेदाने या अंशाला तीन एक तीन सर, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार तीन दोन्ही सहा, अर्थात सहातून तीन गेले, तीन राहिले आणि छेदस्थानी सहा, याला भाग द्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर आलं एक छेद दोन. म्हणजे एक छेद दोन काय तर अर्धा टप भरण्याचं कार्य तीस मिनिटात झालं. याचं उत्तर एक छेद दोन आलं म्हणजे काय, तर एक छेद दोन म्हणजे तो टप अर्धा भरण्याचं कार्य केलं दोन नळानं. तसं तर तीस मिनिटात ह्या दोन नळानं पूर्ण टप भरला, पण पूर्ण भरलेला टप या नाल्यानं तीस मिनिटात अर्धा रिकामा सुद्धा केला. म्हणून एकंदरीत एकंदरीत आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की तीस मिनिटात टप भरण्याचं कार्य फक्त अर्धा टप भरण्याचं कार्य झालं. मुख्य प्रश्न, तो टप भरायला लागणारा वेळ किती? आता प्रश्न आणि प्रश्नाच्या उत्तराकडे आपण चाललो. तीस मिनिटानंतर तो नाला आता बंद केला, मात्र आता फक्त हे दोन नळच सुरू राहणार. अर्धा टप एकंदरीत यांच्या क्रियेवरून भरला.
तीस मिनिटानंतर नाला बंद झाला. मग आता टब भरायला लागणारा वेळ किती? सोपं आहे. जर का तीस मिनिटात हे दोन नळ पूर्ण टब भरतात आणि जर का अर्धा टब भरण्याचं कार्य तीस मिनिटात संपन्न झालेलं आहे तर अर्धा टब भरायसाठी या दोन नळाला किती वेळ लागणार आहे हो? तुमच्या लक्षात नाही का आलं? हे दोन्ही नळ तीस मिनिटात पूर्ण टब भरतात. बघा इथं तीस मिनिटाचं दोन्ही नळाचं टब भरण्याचं कार्य उत्तर एक आलं. याचा अर्थ तीस मिनिटात हे दोन्ही नळ त्यांच्या कार्यक्षमतेनुसार एक टब पूर्ण भरतात. इथं अर्ध उत्तर काहून आलं हो सर? तर या नाल्यानं, तो नालासुद्धा तीस मिनिटं सुरू होता, त्या नाल्यानं त्या दोन्ही नळानं भरलेला पूर्ण टब अर्धा रिकामा केला, म्हणून इथं एक छेद दोन अर्ध उत्तर आलं. ओके, मग उत्तराप्रत चाललो आम्ही. टब भरायला लागणारा वेळ किती? अर्धा टब भरलेला आहे. मित्रांनो, जर का दोन्ही नळ तीस मिनिटात पूर्ण टब भरतात तर राहिलेला अर्धा भरण्यासाठी त्या दोन नळाला किती वेळ लागणार? पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर. टब भरण्यास मात्र पंधरा मिनिटे अवधी लागेल. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे.